Maza Maharashtra न्यूजच्या भगवान शंकर श्रावण विशेष भागाचे मुख्य प्रायोजक आहेत गोकुळ.
या शिवमंदिराचं जाणून घ्या महात्म्य. निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं kolhapuraतील टाउन हॉल परिसरात असणारं स्वयंभू श्री कुकुटेश्वर महादेव मंदिर. छत्रपती राजाराम महाराज यांनी आबा गाडगीळ यांच्या अंगणाच्या परड्यातील शिवलिंग आणून टाउन हॉलमध्ये एकोणीसशे एक्केचाळीस साली श्री कुकुटेश्वर महादेव मंदिराची स्थापना केली असल्याची नोंद करवीर महात्म्य ग्रंथात असल्याचं सांगितलं जातं. नवसाला पावणारे जागृत देवस्थान म्हणून या शिवलिंगाची ओळख आहे. मंदिर परिसरात लावलेल्या फलकावर करवीर महात्म्य ग्रंथातील साठाव्या अध्यायात करवीरपुत्र श्री कुकुटेश्वर अशी नोंद असल्याचं नमूद केलं आहे. त्यासोबतच एक लहानशी आख्यायिका देखील लिहिलेली पाहायला मिळते. मंदिराच्या गाभाऱ्यात असणाऱ्या शिवलिंगाला दहीभाताचे लिंपण करून अभिषेक घातल्यास भाविकांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात अशी इथं येणाऱ्या भाविकांची धारणा आहे. नवस पूर्ण झाल्यानंतर अभिषेक घालण्यासाठी येथे भाविक येतात. या मंदिरात सोमवारी पहाटे चार वाजल्यापासून अभिषेक घालण्यासाठी भाविकांची मांदियाळी पाहायला मिळते. या मंदिराची सेवा करण्याचा अधिकार छत्रपती राजाराम महाराज यांनी शंकरराव शिंदे यांना दिला होता. त्यांच्या तिसऱ्या पिढीतील चंद्रकांत शिंदे सध्या मंदिराची सेवा करत आहेत. मंदिरात श्रावण सोमवारी प्रसाद म्हणून केळी, खिचडी वाटप करतात, तर महाशिवरात्रीला येथे मोठी यात्रा भरत असते. maza maharashtra news साठी कॅमेरामॅन नाज अत्तारसह अमृता बुगले, kolhapur.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.